खिडकाळी मैदानासाठी आलो आहे, जे मुंबईमध्ये खिडकाळी तर रामश्याम मैदान होतं आहे, त्या मैदानासाठी आलो आहे. आणि इथे आपल्याला आहे ना संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील पाहायला भेटला. पहिल्यांदा लखनला बघतोय. बघा शिंगाला वगैरे कसा कलर मारला. बारा तेरा संभाजी एक्सप्रेस लखन. कसं आहे संभाजीनगरचा हत्यार. मित्रांनो, मुंबईमधील एक नामांकित मैदान खिडकाळीचं रामश्याम मैदान. या मैदानासाठी यांना मो मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी बकासूर देखील आलाय. मित्रांनो, महाराष्ट्रातील तसेच मुंबईतील एक नामांकित मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे तेच खिडकाळीचं रामश्याम रामश्याम मैदान. आणि त्या मैदानासाठी महान भारत केसरी हरण्या देखील आलाय. मित्रांनो, महाराष्ट्रातील मुंबईमधील एक नामांकित मैदान खिडकाळीचं रामश्याम मैदान आणि या मैदानासाठी काना पाटील यांचा मेहरबान देखील आलाय. पनवेल नौपाडा येथील हा बैल आहे. मित्रांनो, मुंबईमधील बिंजोडमधील एक नामांकित फकड्या आंबोली एक्सप्रेस शिवराज अकरा बारा आज खिडकाळी येथे रामश्याम अड्डा पार पडतो आणि या अड्ड्यासाठी आंबोली एक्सप्रेस शिवराज देखील आलाय. बघा, बैलाच्या अंगामधील रग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बैल जिथे बांधता तिथे त्या बैलाच्या अंगामधील रग पाहायला मिळते. पुष्पा. मित्रांनो, या बैलाची मथुरसोबत बिनजोड होणार आहे आज. आज खिडकाळी येथे मैदान पार पडते रामश्याम मैदान. बघा, बैल आता मैदानामध्ये चाललाय. बघा, पब्लिक किती या बैलाच्या पाठून. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी भारत सात हजार सात याच्या दावणीला झालेली नवीन हत्यारं तुम्हाला दाखवतो. बघा, हा बाजी आहे आणि त्या साईडला बांधलाय तो रैना आहे. हा बाजी बघा, हा आहे ना, हा आहे रैना.
आणि भाजी ही बाजी ही दोन बैलं आज आहे ना खिडकाळी अशा नामांकित मैदानासाठी आलेत. ही बैलं आहेत उत्तमदादा गवळी यांची. देवास रुपेश शेठ पाटील, गाव तोंडरे यांचा टेस्टर देखील अ, खिडकाळी रामश्याम मैदानासाठी आला आहे. प्रेस गाण्या चिरनेरचा पगल प चिरनेरचा पब्लिक किंग शिवा. मित्रांनो मित्रांनो आज खिडकाळी येथे रामश्याम मैदान पार पडते आणि या मैदानासाठी आहे ना शिवा हा कोण आणि व्हाईट गोल्ड गण्या.